नमस्कार, मी कवी Amol Laxman Karale, Navi Mumbai police, राहणार अहिल्यानगर, केडगाव. मी आपणासमोर स्वतः लिहिलेली माझी सुंदरशी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मोबाईल. नवीन पिढीतील प्रत्येकाला, नवीन पिढीतील प्रत्येकाला मोबाईल हवा. नवीन पिढीतील प्रत्येकाला मोबाईल हवा. पगार होताच हातात घेतात मोबाईल नवा. पगार होताच हातात घेतात मोबाईल नवा. हातात खिशात गळ्यात टांगलेला मोबाईल दिसतोय. हातात खिशात गळ्यात टांगलेला मोबाईल दिसतोय. सर्वसामान्य माणूससुद्धा मोबाईल घेतोय. सर्वसामान्य माणूससुद्धा मोबाईल घेतोय. पाहिजे तिथून बोलता येते, पाहिजे तिथून बोलता येते मोबाईलवरून. हट्ट करतात शाळेतील पोरं मोबाईलसाठी रडून. हट्ट करतात शाळेतील पोरं मोबाईलसाठी रडून. करून उपयोग कमी, करून उपयोग कमी, दिखावटीपणा जास्त होतोय. करून उपयोग कमी, दिखावटीपणा जास्त होतोय. मोटारसायकल चालवणारा हात सोडून बोलतोय. मोटारसायकल चालवणारा हात सोडून बोलतोय. मोबाईलचं जाळं असं जगभर पसरलं. मोबाईलचं जाळं असं जगभर पसरलं. बोलता बोलता माणूस घरचा रस्ता विसरलं. बोलता बोलता माणूस घरचा रस्ता विसरलं. एखादं खड्ड्यात पडलं तर कोणी नाही उचलायचं. एखादं खड्ड्यात पडलं तर कोणी नाही उचलायचं. मोबाईल फुकटचा घेण्यासाठी माणूस खड्ड्यात पडायचं. मोबाईल फुकटचा घेण्यासाठी माणूस खड्ड्यात पडायचं. फायद्याची गोष्ट ही वापर कसा करावा. फायद्याची गोष्ट ही वापर कसा करावा. मोबाईल तर परत मिळेल, माणूस बोलण्यासाठी उरावा. मोबाईल तर परत मिळेल, माणूस बोलण्यासाठी उरावा. वेगवेगळ्या कंपन्याची वेगवेगळी उपकरणे. वेगवेगळ्या कंपन्याची वेगवेगळी उपकरणे. किंमत कोणी पाहत नाही, ध्येय मोबाईल वापरणे. किंमत कोणी पाहत नाही, ध्येय मोबाईल वापरणे. जास्त दिवस लागणार नाही याचा बाजार होण्यास. जास्त दिवस लागणार नाही याचा बाजार होण्यास. गोरगरीब विचार करतील मोबाईल घेण्यास. गोरगरीब विचार करतील मोबाईल घेण्यास. थोड्याच दिवसात मोबाईल किलोवर मिळतील. थोड्याच दिवसात मोबाईल किलोवर मिळतील. रस्त्यावरचे फेरीवाले याचा ढीग लावतील. रस्त्यावरचे फेरीवाले याचा ढीग लावतील. धन्यवाद.